मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव कोकणी घर या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक सुंदर असं रत्नागिरी जिल्ह्यातील कोकणी घर या ठिकाणी पाहणार आहोत. आजच्या पूर्ण कोकणी घराची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनल नवीन असाल तर चॅनलला आत्ताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सहजरित्या घर बसल्या पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आजचं आपलं हे कोकणी घर टोटल दहा गुंठे एन ए क्षेत्रात असून बिनशेती plot मध्ये सुंदर असं डौलारू कोकणी घर तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. पूर्ण plot ला या ठिकाणी कंपाऊंड तुम्हाला मिळणार आहे. तसेच घराच्या अवतीभोवती पूर्ण जांबा दगड पिचिंग करून या ठिकाणी पूर्ण पार्किंगसाठी मोठी जागा मालकांनी बनवलेली आहे. तसेच पूर्ण कोकणी फळझाडांनी नटलेली ही konkaniwadi तुमच्यासाठी नक्कीच एक मेजवानी या ठिकाणी असणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. आजच्या आपल्या plot मध्ये तुम्हाला सर्व प्रकारची कोकणी फळझाडे मिळणार आहेत. आंबा, काजू, नारळ, फणस, चिकू, पेरू, रामफळ असेल, केळी असतील, अशा सर्व प्रकारच्या फळझाडांनी नटलेली आजची आपली ही konkaniwadi या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. आजच्या आपल्या plot मध्ये साधारणतः दहा ते पंधरा वेगवेगळ्या प्रकारचे नारळाचे तुम्हाला या ठिकाणी प्रकार पाहायला मिळतील. समोर तुम्ही पाहिला तर वेगवेगळ्या प्रकारचे नारळाचे या ठिकाणी तुम्हाला प्रकार, माडाचे प्रकार या ठिकाणी पाहायला मिळतील. वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये ही लागवड या ठिकाणी मालकांनी केलेली आहे. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या plot मध्ये या ठिकाणी पाण्यासाठी बोरवेल आहे, जिला भरपूर पाणी या ठिकाणी उपलब्ध आहे. सध्या पंचवीस ते तीस फुटावर या ठिकाणी पाणी तुम्हाला या plot मध्ये मिळणार आहे. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या plot मध्ये तुम्हाला हापूस कलम मिळणार आहे, केसर मिळणार आहे, काजू मिळणार आहेत आणि या ठिकाणी सुंदर असं पूर्ण भर वाडी वस्तीमध्ये कोकणी घर या ठिकाणी मिळणार आहे. पूर्ण दहा गुंठे हा plot बिनशेती असून यामध्ये हे सुंदर घर तुमच्यासाठी आहे. अत्यंत सुंदर लोकेशनला सुंदर असं हे कोकणी घर तुम्हाला मिळणार आहे. आजच्या आपल्या plot पासून काही किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला बाजारपेठही मिळणार आहे. लोकेशन अत्यंत सुंदर आहे. भर वाडी वस्तीमध्ये हा plot आहे. आजूबाजूला पूर्ण वस्ती आहे. मित्रांनो, पूर्णच्या पूर्ण हा plot या ठिकाणी सपाट मैदान plot आहे आणि त्यामध्ये सुंदर अशी कोकणी फळबाग, konkaniwadi या ठिकाणी मालकांनी बनवलेली आहे. आजच्या आपल्या plot मध्ये तुम्हाला या ठिकाणी कापा फणस आणि बरका फणस हे दोन्ही फणस या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. तसेच सुपारीची काही लागवड या ठिकाणी छो-, छोटी सुपारीची झाडे या ठिकाणी plot मध्ये पाहायला मिळतील. तसेच आंब्याची, काजूची कलमे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील.
आपल्या plot मध्ये जी बोरवेल आहे हिला भरपूर पाणी आहे. ह्या पूर्ण पाण्याचा उपयोग करून ही सुंदर अशी konkaniwadi या ठिकाणी तुम्हाला बनवलेली पाहायला मिळते. पूर्ण plot ला या ठिकाणी तटबंदी तुम्हाला पाहायला मिळेल. चारीच्या चारी बाजूला पूर्ण पक्क कंपाऊंड तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, हे समोर पाहता याच्या आपल्या plot मधली बोरवेल आहे, जिच्या पाण्याचा वापर पूर्ण आपल्या या दहा गुंठे plot मध्ये या ठिकाणी मालक करत असतात. तसे आजूबाजूला पाहिला तर तुम्हाला या ठिकाणी आधुनिक प्रकारे sheti केलेली पाहायला मिळेल. म्हणजेच पाण्याचा भाग चांगला असल्यामुळे आजूबाजूला पूर्ण लोक या ठिकाणी sheti करतात. अत्यंत सुंदर असं लोकेशनला ही सुंदर अशी konkaniwadi या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या plot ला तुम्ही भेट देऊ शकता. सुंदर अशी konkaniwadi मिस करू नका, लवकरात लवकर या plot ला भेट द्या. मित्रांनो, आजच्या आपल्या plot मध्ये तुम्हाला या ठिकाणी स्वतंत्र पंप हाऊसही पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, या पूर्ण konkaniwadiमध्ये जी फळझाडं आहेत त्यांना व्यवस्थित या ठिकाणी आल्या बनवून पक्क्या चिऱ्याच्या ह्या आळ्या तुम्हाला पाहायला मिळतील. नियोजनबद्ध सुंदर अशी konkaniwadi तुम्हाला ही पाहायला मिळते. तसेच मित्रांनो, परिसर पूर्ण थंडगार हवेशीर आहे. तुम्ही सुट्टीच्या दिवशी या ठिकाणी आलात तर तुमचे या ठिकाणी दिवस कसे जातील हे तुम्हाला समजणार पण नाही. इतकी शांतता आणि सुंदर असं हे वातावरण तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. सुंदर असं थ्री बी एच के मोठं डौलारू घर या ठिकाणी मिळणार आहे. समोर कोकणी अंगण या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे तुम्ही पावसात असेल, उन्हाळ्यात असेल, पूर्ण कोकणाचा आस्वाद या ठिकाणी घेऊ शकता. असं बसण्यासाठी हे सुंदर असं तुम्हाला मोठं प्रशस्त अंगण या ठिकाणी मिळणार आहे. आपल्याकडे ह्याला खळं म्हणतात कोकणात. या खळ्यात बसून या ठिकाणी पूर्ण सुंदर निसर्गाचा आस्वाद या ठिकाणी तुम्ही नक्कीच घेऊ शकता. मित्रांनो, घराच्या आजूबाजूला तुम्ही पाहिला तर या ठिकाणी मोठी पार्किंगसाठी व्यवस्था, साधारणतः दोन ते तीन फोर व्हीलर बसतील एवढी मोठी पार्किंगची व्यवस्था ही मालकाने या ठिकाणी केलेली आहे. आणि पूर्ण या ठिकाणी त्या बाजूच्या जागेला चिरा पिचिंग या ठिकाणी केलं आहे. तुम्ही घरात एंट्री केलात तर तुम्हाला सुरुवातीला प्रशस्त असा मोठा हॉल या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, पूर्ण घर हे लोड बेरिंग आहे. तसेच मित्रांनो, यामध्ये तुम्हाला तीन बेडरूम मिळणार आहेत. हा पहिला बेडरूम आहे, जिथून तुम्ही वरच्या साईडला माळ्यावरती जाऊ शकता. पूर्ण कोकणी घर तुम्हाला ह्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. नळा असल्यामुळे तुम्हाला घरामध्ये थंड असं वातावरण या ठिकाणी पाहायला मिळेल. तसेच सुरुवातीला तुम्ही पाहिलात तर पहिल्या बेडरूमच्या बाजूलाच या ठिकाणी सुंदर असं देवरूम, मालकाने स्वतंत्र देवरूम या ठिकाणी बनवलेलं आहे. अत्यंत नियोजनबद्ध हे घर तुम्हाला पाहायला मिळेल.
तुम्ही पुढे आलात तर या साईडला एक बेडरूम आणि पलीकडच्या साईडला एक बेडरूम असे मोठे बेडरूम तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. सुंदर असं घराचं या ठिकाणी नियोजनबद्ध काम मालकाने पूर्ण केलेलं आहे. साधारणतः तीन बेडरूम प्लस हॉल प्लस स्वतंत्र देवघर आणि शेवटला तुम्हाला या ठिकाणी प्रशस्त असं मोठं किचन आणि त्यालाच अटॅच या ठिकाणी टॉयलेट बाथरूम पाहायला मिळणार आहेत. सुंदर असं किचन या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, कोकणात तुम्ही प्रॉपर असं कोकणी घर आणि तेही कौलारू कोकणी घर शोधत असाल आणि एन ए plot मध्ये कोकणी घर शोधत असाल तर नक्कीच या plot ला तुम्ही भेट देऊ शकता. अत्यंत सुंदर असं हे कोकणी घर तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तुम्हाला हे सुंदर कोकणी घर आवडलं असेल किंवा त्याची अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून पूर्ण माहिती घेऊन ह्या plot ला भेट देऊ शकता. तसेच मित्र हो, आपल्या konkanighar ह्या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन सुंदर प्रॉपर्टी आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येतील आणि व्हेरीफाय करून ते परचेसही करू शकतात. मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच.